नागपूर-मुंबई समृद्धी महामार्गावरील एक महत्त्वाचा टप्पा इगतपुरी ते आमणे हा टप्पा दरम्यानचा 76 किलोमीटरचा मार्ग अखेर आता वाहतुकीकरता खुला होतो आहे. महत्त्वाची बातमी आहे, नागपूर-मुंबई समृद्धी महामार्गावरचा एक महत्त्वाचा टप्पा आहे, शेवटचा टप्पा आहे इगतपुरी ते आमणे. 76 किलोमीटरचा हा मार्ग आहे, अखेर वाहतुकीकरता तो खुला झालेला आहे. येत्या गुरुवारी 5 जूनला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते इगतपुरी इथं एका विशेष सोहळ्यात या टप्प्याचं लोकार्पण करण्यात येईल. लोकार्पणानंतर लगेचच हा मार्ग सामान्य वाहतुकीकरता खुला होईल. दरम्यान याआधी पहिल्यांदा फेब्रुवारीमध्ये उद्घाटन करण्यात येणार होतं, पण त्यानंतर 1 मे या दिवशी म्हणजे महाराष्ट्र दिनी उद्घाटन करण्याचं निश्चित झालं होतं, पण उद्घाटनाचे हे दोन्ही मुहूर्त हुकले. त्यामुळे samruddhi mahamarg पूर्णत्वास येऊनही त्याचा मुंबई दिशेच्या अखेरचा टप्पा याचं उद्घाटन रखडलं होतं. आता येत्या 5 जूनला या अखेरच्या टप्प्याचं लोकार्पण करण्यात येत आहे, त्यामुळे प्रवाशांना आणखी एक मोठा दिलासा मिळेल. राज्यातल्या रखडलेल्या महापालिका, नगरपालिका, जिल्हा परिषदा, पंचायत समित्या आणि नगरपंचायतीच्या निवडणुकांकरता 4 आठवड्यांमध्ये प्रक्रिया सुरू करण्याच्या सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार राज्य निवडणूक आयोगानं तशी पावलं टाकली आहेत. प्रभाग रचनेकरता राज्य सरकारला सूचना करण्यात आली आहे. राज्य सरकारकडून प्रभाग रचनेची माहिती निवडणूक आयोगाकडे प्राप्त झाल्यावर आरक्षण आणि मतदार याद्या अंतिम करण्याची पुढची प्रक्रिया सुरू करण्यात येणार आहे. भुसावळ इथं आयोजित बॉक्स क्रिकेट स्पर्धेचा केंद्रीय राज्यमंत्री रक्षा आणि वस्त्र उद्योग मंत्री संजय सावकारे यांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आला. या क्रिकेट स्पर्धेमध्ये सहभागी संघातील खेळाडूंशी रक्षा खडसे, संजय सावकारे यांनी संवाद साधला आणि खेळाडूंना मार्गदर्शन केलं. तसंच स्वतः रक्षा खडसे आणि संजय सावकारे यांनी बॅटिंग करून या क्रिकेट स्पर्धेचा शुभारंभ केला. भरत गोगावले हे जिंदा दिल व्यक्तिमत्व आहे, जिंदगी जिंदा दिली का नाम है असं कर्जतचे शिवसेना आमदार महेंद्र थोरवे यांनी गोगावलेंविषयी बोलताना म्हटलंय. तटकरे जैसा मुर्दा दिल क्या खाक जिया करता है असं देखील महेंद्र थोरवे यांनी म्हटलंय. तर भरत गोगावले यांची मिमिक्री करत आता तुमची उलटी गिनती सुरू झाली असा इशारा देखील थोरवे यांनी दिला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पुणे शहराध्यक्षपदी सुनील टिंगरे आणि सुभाष जगताप यांची निवड करण्यात आली आहे. प्रदीप देशमुख यांची कार्याध्यक्षपदी फेरनिवड करण्यात आलेली आहे. तर रुपाली ठोंबरे, हाजी फिरोज शेख, अक्रूर कुदळे यांना कार्याध्यक्षपदी काम करण्याची संधी दिली गेली आहे. काँग्रेस पक्षाकडून कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या राजीनाम्याची मागणी करण्यात आली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी वाचाळवीरांना तंबी द्यावी असं काँग्रेस प्रवक्ते काकासाहेब कुलकर्णी यांनी म्हटलंय.
म्हशीचा की रेड्याचा बळी दिला हे पाहण्यापेक्षा पक्षातले आमदार कसे गेले हे पाहिलं असतं तर पक्ष टिकला असता, अशा शब्दात संजय शिरसाट यांनी राऊतांना टोला लगावला. सांगलीच्या मिरजमध्ये ते बोलत होते. लांब पल्ल्याच्या प्रवासादरम्यान आगाऊ आरक्षण करणाऱ्या प्रवाशांना तिकीट दरामध्ये 15% सवलत देणार आहे. येत्या जुलैपासून ही योजना कार्यान्वित होणार असल्याची घोषणा मंत्री सरनाईक यांनी केली. तर याचा फायदा ई शिवनेरी सारख्या बसनं प्रवास करणाऱ्या अनेक लोकांना होणार आहे. लाडकी बहीण या राज्य सरकारच्या महत्त्वाकांक्षी योजनेतील आयकर भरणाऱ्या लाभार्थी महिलांच्या कुटुंबाची माहिती अद्यापही मिळू शकलेली नाही. राज्य सरकारनं आयकर विभागाकडे माहिती मागवली असली तरी अशी माहिती देण्याबाबत आयकर विभागानं केंद्राच्या वित्त मंत्रालयाकडे हा प्रस्ताव पाठवला आहे आणि केंद्राच्या मान्यतेनंतरच ती माहिती मिळू शकणार आहे. कांदिवली पूर्व परिसरातील ठाकूर संकुलाद्वाराजवळ जलवाहिनीची जोडणी आणि नवी व्यासाची झडप बसवण्याचा निर्णय महापालिकेनं घेतलाय. त्याकरता पाणी पुरवठा आज दुपारी 1:30 वाजल्यापासून ते 3 जून सकाळी 7:30 वाजेपर्यंत केला जाणार आहे. राज्यातल्या कोरोना रुग्णसंख्येमध्ये मोठी वाढ झाली आहे. गेल्या 24 तासात 65 रुग्ण आढळले आहेत. त्यात पुण्यामध्ये सर्वाधिक 25 रुग्ण असून त्या खालोखाल मुंबईत 22 रुग्णांची नोंद झालेली आहे. राज्यात या वर्षातील कोरोनाची एकूण रुग्णसंख्या 814 वर पोहोचली आहे. बहुचर्चित आणि बहुप्रतीक्षित बीडीडी चाळ पुनर्विकासाचा नायगाव इथला पहिला टप्पा लवकरच पूर्ण होण्याची शक्यता आहे. 100 वर्ष जुन्या बीडीडी चाळीची जागा आता गगनचुंबी टॉवर्सनी घेतली आहे. पहिल्या टप्प्यातील 8 टॉवर्सचं काम येत्या डिसेंबरपर्यंत पूर्ण होणार आहे. बोरिवलीच्या संजय गांधी राष्ट्रीय उद्यानातील 80,000 झोपडीधारकांना दिलासा मिळालाय. खाजगी वन म्हणून संरक्षित केलेल्या जमिनी संरक्षित जंगल क्षेत्रातून वगळण्याचा ठराव मंजूर करण्यात आलाय. त्यामुळे इथल्या 80,000 झोपडीधारकांना दिलासा मिळणार आहे. मान्यताप्राप्त प्राचार्य आणि प्राध्यापकांची भरती न केल्यानं लॉ कॉलेजमध्ये 74 पैकी 40 महाविद्यालयांना मुंबई विद्यापीठानं नोटीस पाठवली आहे. त्यात 1 लाखांचा दंडही ठोठावलाय. सीईटीच्या प्रवेशांकरता एनओसी देण्यासही नकार देण्यात आलाय. बदललेल्या वातावरणामुळे मान्सूनच्या प्रवासाची गती कमी व्हायला सुरुवात झालेली आहे. 10 जूनपर्यंत तरी मान्सूनचा प्रवास थांबणार असल्याचा अंदाज आहे. त्यामुळे पेरणीची घाई करू नये असा सल्ला कृषी विभागाकडून देण्यात आलाय. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावरून पुढील महिन्याभरामध्ये विमानसेवा सुरू होण्याचे संकेत मिळत आहेत. त्यानुसार संबंधित यंत्रणा कामाला लागल्या आहेत. मात्र विमानतळाच्या उद्घाटनापूर्वी नामकरणाचा प्रश्न निकाली काढण्याकरता सर्वपक्षीय संघर्ष समिती मुख्यमंत्र्यांची भेट घेणार आहे.
महाराष्ट्रामध्ये पावसाळ्यात मलेरिया, डेंग्यू, चिकुनगुनिया यासारख्या साथीच्या आजारांचं प्रमाण गेल्या 3 वर्षात लक्षणीय वाढलंय. यंदा मुदतपूर्व पावसामुळे राज्यात मलेरिया, डेंग्यूचं संकट गडद होणार असल्याचं आरोग्य विभागाच्या डॉक्टरांचं म्हणणं आहे. त्यामुळे काळजी घेण्याचं आवाहन आरोग्य विभागानं केलं आहे. भारतीय डाक विभागानं आता पत्ता शोधणारी नवीन प्रणाली जारी केली आहे. त्याला डिजिपिन नाव देण्यात आलंय. याच हेतूनं देशातील कुठलाही भाग किंवा कोपऱ्याचा पत्ता डिजिटलपणे मिळू शकतो. डाक विभागानं हैदराबाद आणि इस्रो सोबत मिळून ही प्रणाली विकसित केली आहे. राज्यामध्ये नवीन इलेक्ट्रिक वाहन धोरण 5 वर्षांकरता लागू झालंय. त्यात विजेवर चालणाऱ्या वाहनांसोबतच चार्जिंग स्टेशन उभारण्याकरता देखील सवलती जाहीर करण्यात आल्या आहेत. त्यानुसार 4135 चार्जिंग स्टेशन्ससाठी सबसिडी मिळणार असून त्याकरता 10 लाखांपर्यंत आर्थिक मदत मिळणार आहे. आता मान्सूनच्या प्रवासाची गती कमी होणार असल्यामुळे राज्यातील हवामानात लवकरच मोठे बदल दिसून येतील. बदललेल्या वातावरणामुळे मान्सूनच्या प्रवासाची गती कमी व्हायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे आता मान्सूनचा प्रवास पूर्णपणे रखडलाय. किमान 10 जूनपर्यंत तरी मान्सूनचा प्रवास थांबणार असल्याचा अंदाज आहे. पावसाच्या आगमनानं सुक्या माशांचा हंगाम लवकर सुरू झालाय. पावसामुळे मासेमारीवर परिणाम झाल्यानं बाजारात ताज्या माशांची आवक घटली आहे. त्यामुळे ग्राहकांनी सुक्या माशांना पसंती दिली असून महिलांनी घरगुती वापराकरता सुकी मच्छी साठवायला सुरुवात केली आहे. यामुळे बाजारात खरेदी करता लोकांची गर्दी वाढती आहे. राज्यातल्या बहुतांश भागाला मान्सूनपूर्व पावसानं अक्षरशः झोडपून काढलंय. पिंपरी चिंचवड शहरातही मे महिन्यात पहिल्यांदाच गेल्या 17 वर्षातला सर्वाधिक पाऊस झाला. यंदा पिंपरी चिंचवड शहरात मे महिन्यात 19 दिवस पाऊस झाला. मे महिन्यात सर्वाधिक दिवस पाऊस पडण्याचा विक्रम यंदा पहिल्यांदाच झालाय. या 19 दिवसांमध्ये विक्रमी 387.7 मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे. सरकारी आणि खाजगी अनुदानित शाळेतील पहिली ते आठवीच्या विद्यार्थ्यांना मोफत पाठ्यपुस्तकांचा लाभ दिला जातो. शाळेच्या पहिल्याच दिवशी विद्यार्थ्यांच्या हाती देण्याकरता आतापर्यंत 78.20% पुस्तकं जिल्ह्यात पोहोचली आहेत. मोफत पाठ्यपुस्तकं बालभारतीच्या पुण्यातील डेपोमधून जिल्ह्यातील 14 तालुक्यांमध्ये पोहोच करण्यात आली आहेत. 4 वर्षाच्या BA, BSc, B.Ed या अभ्यासक्रमात पुढील वर्षापासून हा अभ्यासक्रमच बंद करण्याचा निर्णय राष्ट्रीय अध्यापक शिक्षण परिषदेनं घेतलाय. त्यामुळे रद्द केलेली प्रवेश प्रक्रिया पुन्हा राबवण्याच्या सूचना उच्च आणि तंत्रशिक्षण विभागानं राज्य सामायिक प्रवेश परीक्षा कक्षाला दिल्या आहेत. त्यानुसार या अभ्यासक्रमाच्या प्रवेश परीक्षेकरता आजपासून विद्यार्थ्यांना अर्ज भरता येणार आहेत.
The Institute of Chartered Accountants of India यांच्या वतीनं सप्टेंबर 2025 मध्ये होणाऱ्या सीए परीक्षांचं वेळापत्रक अधिकृत संकेतस्थळावर जाहीर करण्यात आलं. सीए परीक्षांसाठी ऑनलाईन अर्ज भरण्याची प्रक्रिया 5 जुलै 2025 पासून सुरू होणार आहे. उमेदवारांना विलंब शुल्काशिवाय 18 जुलैपर्यंत अर्ज करता येणार आहेत. विलंब शुल्कासह अर्ज करण्याची अंतिम तारीख 21 जुलै असणार आहे.